नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. तर अ, पावसाळा म्हटलं ना, की खरंच कपडे कुठे सुकायला टाकायचे आणि कुठे नाही हा खूपच मोठा प्रश्न पडतो. आणि त्यात तर आम्ही गावी गेलो होतो, चार दिवस इकडे नव्हतोच घरी. त्यामुळे ना ते चार दिवसाचे कपडे आणि रोजचे कपडे असे पूर्ण स्टँड हा कपड्यांनी भरलाय. आणि अ, दोरीवरती पण बाहेर मी बरेचसे कपडे टाकलेत सुकण्यासाठी. पाऊस असल्यामुळे काही ते लवकर सुकत नाही आणि व्यवस्थित सुकले नाही तर त्यामध्ये उगाच वास वगैरे नको असण्यासाठी त्यामुळे मी फॅन खाली व्यवस्थित ते सगळे कपडे सुकवून घेते. कामं काही आपली ना संपणारी नसतातच. संध्याकाळ होत आली आहे तरी सुद्धा मी हे कपड्यांचे अजून सुकायला टाकणं, घड्या घालून ठेवणं हे काम कंटिन्यू करतीच आहे. त्यानंतर ना प्रणवी स्कूलमध्ये गेल्यानंतर हे बुक्स वगैरे असेच इकडे ठेवते आणि मग ते सगळं आवरावं पण लागतो. तर ह्या सगळ्या कामांमध्ये ना आपण कुठेतरी स्वतःला वेळ द्यायला विसरतो किंवा थंडीच्या दिवसांमध्ये तेवढी तहान लागत नाही आपल्याला. त्यामुळे ना मी तर आठवणीने हे पाणी पिते म्हणजे पितेच अशी एका जागी बसून. तर पाणी पिताना सुद्धा ना आपण ते थोडा वेळ असंच तोंडामध्ये धरून ठेवलं आणि मग ते पिलं ना तर त्याचे सुद्धा बरेचसे फायदे आपल्या शरीरासाठी होतात. तर असं काही माझं हे नेहमी चालू असतं अधूनमधून स्वतःकडे लक्ष देणं. तुम्ही पण अशी तुमची काळजी घेतच असाल ना, मला कॉमेंट करून सांगा की तुम्ही स्वतःसाठी काय काय करतात. स्वतःकडे लक्ष देणं आणि घराकडे लक्ष देणं ह्या गोष्टी ना कितीही केल्या तरी कमीच वाटतात आपल्याला. आणि माझं नेहमीच असं असतं की एक वस्तू इकडे असेल ना ती जास्त दिवस तिकडे असेल की लगेच त्याची जागा बदलायची. मग काय माहिती मला ती गोष्ट केल्यानंतर एक वेगळा आनंद भेटतो, घरामध्ये थोडासा चेंजेस वाटतो आणि असं छान वाटतं, मस्त प्रसन्न देखील वाटतो. म्हणून मी हे सारखे बदल ना करतच असते. आणि आता इथे सुद्धा माझं तेच चालू आहे. हा शू रॅक आहे तर तो मी इकडे समोर साईडला करते. आता काही दिवसानंतर परत तो इकडे येणार हे सुद्धा मला माहिती असतं, पण तात्पुरता तो बदल का होत नाही, मला पाहिजे असतो आणि मी ते करतच असते. तेवढीच ती जागा सुद्धा क्लीन होते, त्या निमित्ताने दुसऱ्या पण वस्तूंची साफसफाई होते. आता ना घरामध्ये आपण कितीही स्वच्छ ठेवू दे, ते आपल्यासाठी छान असतं. घरामध्ये प्रसन्न वातावरण असतं आणि जेवढी स्वच्छता ठेवू तेवढी ती आपल्याला ना कमीच वाटते. जेव्हा आपल्याला ना ह्या गोष्टींची सवय लागते ना तेव्हा मग आपल्याला सुद्धा स्वस्थ बसवत नाही, काहीतरी काहीतरी करावंसंच वाटतं. आणि ना माझं देखील आता हे थोडं थोडं असं चालूच असतं. एकदम जर आपण हे करायला घेतलं ना आपल्यावरती सुद्धा लोड येतो, थकवा जाणवतो. मग एकदम न करता थोड्या थोड्या या गोष्टी मी करतच असते.
संध्याकाळी ना मस्त चहा वगैरे घेतला आणि मुलांना बाहेर खेळायला जायचं होतं, म्हणून मग आता मी त्यांना इथे खेळण्यासाठी घेऊन आली. कारण ना चार दिवस गावी फिरून आलो, मग आता कसं मित्रमैत्रिणींना भेटावंसं वाटतो, गप्पा माराव्यास वाटतात त्यांना सुद्धा, त्यांच्यासोबत खेळायचं असतो. मग म्हणून म्हटलं की चला मी त्यांना घेऊन आली आणि मस्त इकडे खेळता खेळता थोडासा पाऊस आला आणि लगेच तो गेला देखील. खाली खेळण्यासाठी तर मी ना या दोघांना सुद्धा घेऊन आली, परंतु नेमकी विश्वमची cycle ना घरामध्येच राहिली. मग ती घेऊन आल्यानंतर तो मस्त इकडे खेळायला लागला सगळ्यांसोबत. संध्याकाळी ना मग आम्ही निघालो मार्केटमध्ये, कारण ना बटाटा, कांदा वगैरे हे सगळंच घ्यायचं होतं. बऱ्याच वस्तू संपल्या होत्या ज्या की आपल्याला रोज लागतात, परंतु ना अचानकच मग आता रात्री काय जेवायचा हा तर आपल्याला प्रश्न असतोच. मग ते म्हणे चला आज आपण बाहेरच काहीतरी chinese वगैरे खाऊया, कारण बऱ्याच दिवसांमध्ये आम्ही काही बाहेर chinese खाल्लंच नव्हतं. आणि मग एका ठिकाणी छान वाटलं, तिकडे गेलो, टेस्ट पण इकडे छान आहे. आणि इथे सुद्धा विश्वमजीशी खाताना मस्ती चालूच होती, त्याला कंटिन्यू इकडे ना mobile मध्ये कॅमेरा ऑन करून खायचं होतं आणि ते चालू ठेवूनच मग त्याने ते खाल्लं. आणि ना खरंच आज आमचा असा अजिबातच विचार नव्हता की आपण बाहेर काही खाऊया म्हणून. अचानकच ते मला म्हणे की चल आपण chinese खाऊया. आणि ते तसंही फार कमी असं chinese वगैरे खातात. घरचं जे काही आपलं सात्विक जेवण असतो ना तेच त्यांना खूप छान वाटतो, परंतु कधी कधी ना बरं वाटतं आपल्याला पण असं बाहेर खाल्ल्यानंतर. म्हणून आम्ही ना आज म्हटलं की चल जाऊयाच आणि मग मस्त इकडे बसून सगळ्यांनी आम्ही खाल्लं. मार्केटमध्ये जे काही घ्यायचं होतं ना ते सगळं घेऊन आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मला ना जास्त काही कामं नव्हती, फक्त हे काही सामान आणलं होतं ना ते सगळं आवरून घेत होते, कारण मग लगेच मुलांचं स्कूल वगैरे असतो आणि सकाळी ह्या सगळ्या गोष्टी करायला ना कामं करू का हे सगळं आवरून ठेवू असं होतं. म्हणून म्हटलं की रात्रीच हे सगळं भरून ठेवते व्यवस्थित, तिथल्या तिथे लावून ठेवते, कारण किचन ओटा वगैरे सगळं रात्री आवरून ठेवलं ना की आपल्याला सुद्धा सकाळी जास्त म्हणजे अशी गडबड वाटत नाही, व्यवस्थित सगळं नीटनेटकं पार पाडतं. दूध ना मी आता तर तापवण्यासाठी ठेवलंय, परंतु हे काम आवरेपर्यंत पण ना डोक्यामध्ये तेच होतं, हे चांगलं राहील का फुटलं असेल, कारण आम्ही जेव्हा मार्केटमध्ये निघालो तोपर्यंत सुद्धा तो काही दूध घेऊन आलाच नव्हता. खूपच लेट केलं होतं त्याने आज दूध आणून देण्यासाठी. आणि मग कसं जास्त वेळ झाल्यानंतर दूध खराब होऊ शकतं आणि बाहेरून येताना एक्स्ट्राचं दूध पॅकेट पण आम्ही घेऊन आलो नव्हतो. पण योगायोग ना आज नेमकं दूध खराब झालं नाही, कदाचित पाऊस असावा, थंडी आहे पावसामुळे, त्यामुळे सुद्धा ते चांगलं निघालं असेल. आणि हा आता सध्या तरी इकडे टोमॅटोचा भाव ना पन्नास रुपये किलो चालू आहे, काही दिवस अगोदर सत्तर झालेला. बरं पुणेकरांना, तुम्ही माझे ब्लॉग बघतात ना, तुम्ही सांगा पुण्यामध्ये सध्या टोमॅटोचा काय भाव चालू आहे. आणि आता मी जे काही नाही का फ्रीज कंटेनर्स मागवले होते ना, तर त्यामध्येच मी टोमॅटो, कोथिंबीर वगैरे सगळं ठेवतं, कारण ते खूप बरे पडतात.
अचानक बाहेर जेवणाचा plan झाला आणि घरी आल्यानंतर देखील जास्त काही कामं नव्हती ना, म्हणून पटपट सगळंच आवरलं. फक्त साडेनऊच वाजले होते आणि माझं सगळंच आवरून झालं होतं, त्यामुळे ना एवढं बरं वाटत होतं, कारण बराचसा वेळ आपल्याला नंतर भेटतो ना, गप्पा वगैरे मारता येतात, मुलांना वेळ देता येतो, तर खूप बरं वाटतं हे सगळं लवकर आवरल्यानंतर. चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तुम्ही जर चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा. काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.